नमस्कार, मी मोनाली स्वागत करते Monali's FoodCourtमध्ये. तर आज आपण अळू आणि बिरड्याची भाजी कशी बनवायची ते बघतोय. जनरली Shravan महिन्यात ही भाजी बनवली जाते. यापूर्वी आपण अळूचं फतफतं कसं बनवायचं ते बघितलं होतं. आज आपण बघतोय अळू बिरडं भाजी. तर इथे अगदी जय्यत तयारी करून घेतलेली आहे आणि इथे मी वापरते काळा अळू, जो अळूवडीसाठी वापरला जातो त्याची देठं वापरते. बऱ्याच वेळा पांढरा अळू जो भाजीचा अळू असतो त्याची भाजी बनवली जाते. तर इथे अळू कापून घेतलेला आहे, बिरडा आहे आणि यासाठी लागणारे मसाले गूळ आहे, चिंचेचा कोळ आहे आणि ओलं खोबरं देखील घेतलेलं आहे आणि चवीपुरतं आहे मीठ. आता सगळ्यात अगोदर आपल्याला काय करायचं आहे तर ही भाजी आहे ती वाफवून किंवा उमवून घ्यायची आहे. यासाठी ही भाजी धुवायची नाही, अगोदर धुवून घ्यायची आणि नंतर कापल्यानंतर परत ही धुवायची नाही आहे. आपण याच्यामध्ये पाणी घालायचे पुरेसं, जेणेकरून अळू व्यवस्थित शिजेल. तर हा अळू शिजवण्यासाठी साधारण एक वीस एक मिनटं तरी लागतात. पांढरा अळू असेल तर तो अळू पटकन शिजतो. तर इथे एक दहा मिनटं झालेली आहेत आणि दहा मिनटानंतर एकदा आपण ओपन करूया, कारण आपल्याला हे अधेमध्ये थोडंसं हलवावं लागणार आहे, जेणेकरून अळू सगळ्या बाजूने व्यवस्थित शिजेल. तर या भाजीमध्ये देठांबरोबर मी एक पान देखील घातलं होतं, ज्याच्यामुळे भाजीला थोडा एकसंधपणा येतो. आता परत एकदा चेक करूया. साधारण वीस एक मिनटं झालेली आहेत. तुम्ही ही भाजी पांढऱ्या अळूची किंवा काळ्या अळूची बनवू शकता किंवा तेरी म्हणून एक प्रकार येतो जो देखील छान लागतो. आणि इथे अळू व्यवस्थित शिजलेला आहे. आता आपण तो चाळणीत काढून घेऊया. तर मी काय केलं, एक वाडगं घेतलंय, त्याच्यावर अशी चाळण ठेवलेली आहे आणि याच्यामध्ये आपल्याला हा अळू घ्यायचा आहे शिजलेला, जेणेकरून जे पाणी आहे ते निथळून जाईल. कारण आता गरम आहे, आपल्याला लगेच ही भाजी कोरडी करता येणार नाही, किंवा थोडीशी पिळून घ्यायची आहे ही भाजी. तर थोडंसं हलकं थंड करून घ्यायचं आणि मग आपल्याला हाताने दाब देऊन यातलं पाणी जे आहे एक्स्ट्राचं ते काढून घ्यायचं, नाही तर ही भाजी खूप पचपचीत लागते. तर हे पाणी आपण काढून घेऊया. अशी मोकळी सुटसुटीत करून घ्यायची ही भाजी.
याच पद्धतीने सगळी भाजी आपण पिळून घेणार आहोत. आता भाजी आपली उकडलेली आहे किंवा उमावलेली आहे. फोडणीसाठी इथे मी दोन चमचे तेल गरम करून घेतलं होतं. याच्यामध्ये घालायचा कांदा, तर मी दोन मीडियम साईजचे कांदे कापून घेतलेले आहेत आणि कांदा जो आहे तो आपल्याला छान लालसर रंगावर परतून घ्यायचा आहे. तर मी जनरली काय करते की कांद्याबरोबरच थोडंसं तरी मीठ टाकते, म्हणजे कांदा लवकर फ्राय होतो. तर तुम्ही इथे बघू शकता कांदा छान परतला गेलेला आहे. एकदा मिक्स करून घेऊया. आणि आता याच्यामध्ये आपल्याला घालायचे सुके मसाले. तर या भाजीमध्ये मसाल्यांचा खूप वापर करायचा नाही, त्यामुळे मी इथे घरगुती मसाला अगदी एक चमचा घेतलेला आहे, कारण फार तिखट नसते ही भाजी, आंबट गोड असते. अर्धा चमचा गरम मसाला आहे, अर्धा चमचा हळद आणि पाव चमचा हिंग आहे. त्याचबरोबर मीठ जे आहे ते आपण मगाशी अगदी थोडंसं घातलं होतं, भाजीला पूर्ण पुरेल इतपत घातलं नव्हतं, तर ते देखील घालून घ्यायचं आहे आपल्याला. आणि हे मसाले आपण एकजीव करून घेणार आहोत. मसाले एखाद दुसरा मिनिट परतून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम स्लो करायची म-, मसाले परतत असताना. आणि आता याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे बिरडं. तर बिरड्याचा ॲज सच काही प्रमाण नाही आहे, साधारण दीड कप हे बिरडं असेल, पण ॲज सच प्रमाण नाही, कारण बिरडं जितकं जास्त तितकी भाजी छान चवदार लागते, त्यामुळे त्याचं काही प्रमाण घेतलेलं नाही आहे असं. आता मसाल्याचं छान कोटिंग देऊन झालं, याच्यामध्ये आपल्याला घालायचे पाणी, पण पाणी खूप पाणी घालायचं नाही, कारण भाजी म्हणजे आपल्याला हे बिरडं शिजेल इतपतच पाणी घालायचं आहे. त्यामुळे तुम्ही बघू शकता मी थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि झाकण ठेवून आपण ही भाजी शिजवून घेणार आहोत. तर साधारण एक दहा मिनिटं झालेली आहेत. जर वालाचं बिरडं असेल तर शिजायला थोडासा जास्त वेळ लागतो आणि जर पावट्याचं बिरडं असेल तर थोडं पटकन शिजतं. तर इथे तुम्ही बघू शकता हे बिरडं पूर्णपणे शिजलेलं नाही आहे, अर्ध कच्चं असं बिरडं आहे, अजून व्यवस्थित शिजलेलं नाही आहे. या स्टेजला आपल्याला याच्यामध्ये घालायची आहे ही जी वाफवलेली किंवा उकडलेली जी भाजी आहे ती आपण याच्यामध्ये घालून घेणार आहोत, जेणेकरून दोन्हीही जिन्नस एकसारखे व्यवस्थित शिजतील. त्याचबरोबर याच्यामध्ये घालायचे खोवलेलं खोबरं, सो पाव कप खोबरं आहे, दोन चमचे चिंचेचा रस, चिंच पाण्यामध्ये भिजत घातली होती आणि त्याचा रस काढून घेतलेला आहे, आणि एक चमचाभर गूळ, कारण ही भाजी छान आंबट गोड असते. आता हे जिन्नस मिक्स करून घेऊया.
बिरडं खूप शिजल्यानंतर भाजी घातली तर बिरड्याचा पूर्ण चुरा होऊन जातो, तसं व्हायला नको म्हणून बिरडा अर्ध कच्चा असतानाच आपण याच्यामध्ये भाजी घालणार आहोत आणि एकजीव करून घेणार आहोत, म्हणजे ही भाजी बिरड्यासोबत व्यवस्थित शिजेल. आता याच्यावर झाकण ठेवायचं, गॅसची फ्लेम स्लो करायची अगदी, आणि ही जी भाजी आहे ती एक दहा मिनिटं शिजवून घ्यायची. तर साधारण एक पाच मिनिटं झालेली आहेत, सगळं मंदाग्नीवरच चालू आहे. आता एकदा आपण हे मिक्स करून घेऊया, म्हणजे भाजी सगळ्या बाजूने व्यवस्थित शिजेल. यासाठी तुम्ही बघितलं असेल की बिरडं शिजताना थोडं पाणी होतं तेव्हाच ही भाजी घातली होती, जेणेकरून त्या पाण्यात ही भाजी देखील व्यवस्थित शिजेल, एक्स्ट्राचं पाणी घालायची गरज नाही आहे. आणि तुम्हाला जर थोडी पातळ भाजी हवी असेल तर त्या पद्धतीने बनवू शकता. तर साधारण टोटल एक दहा मिनटं झालेली आहेत सगळे जिन्नस घातल्यानंतर. आता आपण एकदा चेक करूया आणि भाजी शिजली तशी शिजलेलीच आहे, पण बिरडं एकदा आपण चेक करणार आहोत. बघू शकता तुम्ही व्यवस्थित शिजलेलं आहे आणि इथे आपली आळू बिरड भाजी बनवून तयार आहे. जनरली Shravan महिन्यात ही भाजी बनवली जाते, तर तुम्ही पांढऱ्या अळूची म्हणजे जो भाजीचा अळू असतो त्याची बनवू शकता किंवा काळ्या अळूची बनवू शकता किंवा तेरीची भाजी या पद्धतीने बनवू शकता. सो नक्की बनवून बघा आणि रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंट करून ते देखील कळवा. आणि त्याचबरोबर आपल्या चॅनलवर अळूचं फतफताची देखील रेसिपी आहे, ती देखील बघा, ती देखील जास्तीत जास्त शेअर करा. त्याचबरोबर Shravan महिना चालू आहे, गुळाधोडाचे बरेच प्रकार आपल्या चॅनलवर आहेत, ते देखील बघा आणि शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका मस्त रेसिपीसहित. तोपर्यंत ही आळू बिरड भाजी नक्की बनवून बघा आणि खात राहा.